आपण सध्या छत्रपती शिवाजी चौक महाराज नागोठणे चौकात आहोत. या ठिकाणी साईंची पालखी नागोठण्यावरून प्रस्थान शिर्डीमध्ये होत आहे. या ठिकाणी आपण अध्यक्ष शंकर भालेकर यांना विचारू, अ, हे कितवं वर्ष आहे तुमचं?
हे आपलं तेरावं वर्ष आहे आता आणि नागोठणा ते शिर्डी पदयात्रा सतत चांगल्या उत्साहात आणि एकदम जोरामध्ये आणि नागोठण्यावासियांच्या आशीर्वादाने आपली ही पालखी एकदम सुखरूप जाऊन सुखरूप पोरं येतात. तसाच आपला पंचवीस तारखेला साई भंडारा असतो, त्यावेळी पण अख्खा आपल्या नागोठण्या परिसरातले सर्व लोक भाविक तिथे येऊन महाप्रसादाचा आनंद घेतात.
या ठिकाणी आपण अ, दरवर्षी जात असतात, साधारण किती दिवस लागतात हे पालखी चालत जात असताना?
आपल्याला इथून एकंदरीत अकरा ते वीस असा आपला हे पट्टा आहे, ते दहा दिवसाचा हा प्रवास आपला असतो.
आपण हे साईंची पालखी गेली तेरा वर्ष अविरतपणे चालू ठेवता, याचं नक्की आपल्याला हे कशी काय या ही योजना सुचली?
खरं म्हणायचं म्हणजे आपल्या नागोठण्यातनं ही एकदम चांगली अशी आम्ही सुरुवात केलेली आहे. साईबाबांच्या ह्यानी पदयात्रा सुरू झाली. आज नागोठण्या शहरामध्ये चांगले चांगले भव्य दिव्य असे मंदिरं उभे राहिली, सगळीकडे साईबाबांचा जयघोष होत राहतोय आणि साईबाबांचा आशीर्वाद हा आपल्या नागोठण्या परिसरावर परिसरावर अगदी अतिशय चांगल्या प्रकारे आणि सगळ्यांना सुखरूप राहू दे अशी आमची प्रत्येक वेळी मनोकामना असते बाबांना की आमच्या इथल्या लोकांना सर्वांना सुखी समृद्धी ठेवा.
या ठिकाणी या या ठिकाणी साधारण ह्या पालखीमध्ये या प्रस्थानामध्ये किती लोक आहेत?
आता एकंदरीत आम्ही पदयात्री म्हणून एकशे वीस लोक असे चालणारे आहोत आणि शिर्डीमध्ये पोहोचल्यावर जवळजवळ तीनशे ते पाचशे किंवा हजार असे माणसं तिथे येऊन बाबांचा आशीर्वाद घेत असतात.
आता या ठिकाणी आपण हा जे साई पालखी दरवर्षी नेता, साधारण मला वाटतं ही तारीख आपली फिक्स ठरलेली आहे, ह्याचं नक्की कारण काय आहे?
सर्व माणसांना समजायला पाहिजे की अकरा डिसेंबर ही पदयात्रा नागोठण्यातनं सुरू आहे आणि सुरू राहणार आणि शेवटपर्यंत आमची तारीख हीच राहणार, हा आमचा आयोजकांनी पहिलेच सुरुवातीपासून ठराव केलेला आहे.
तर हे होते पालखीचे आणि या साई प्रवे अ, पालखी उत्सवाचे अध्यक्ष.